कुठून येतात हे जंत? कसा असतो जंताचा प्रवास? जंतबाधित जनावरांच्या शरीरातून निरोगी जनावरांच्या शरीरात कुठून जातात हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार पशुपालक मित्रांनो, तुमच्या जनावरांच्या पोटात गेलेल्या जंताचं मूळ कुठलं कधी विचार केलाय? आपल्याकडील साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस टक्के जनावरं जंतबाधित असतात. पण हे जंत शेणातून बाहेर आल्यानंतर परत कसे जनावरांच्या शरीरात जातात हे ऐकून तुम्ही चकित व्हाल. नमस्कार, मी प्रज्ञा, हॅलो कृषी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. जंतबाधित जनावरांच्या शेणातून हे जंत बाहेर पडतात आणि जमिनीवर येतात. विशेषतः तिथं गवत असतं, तिथे हे जंत गवताच्या पात्यावर जाऊन बसतात. आणि मग काय होतं, जेव्हा निरोगी जनावरे त्या ठिकाणी चरायला जातात तेव्हा हे जंत त्यांच्या शरीरात प्रवेश करतात. हे जंत अगदी छोट्या आकाराचे असतात, पण जनावरांच्या आरोग्यावर मोठा परिणाम करू शकतात. अशा पोषक वातावरणात हे जंत तीन महिन्यांपर्यंत जिवंत राहू शकतात आणि विशेषतः पावसाळ्यात किंवा मान्सूनपूर्व कालावधीत हे जंत अधिक वेगानं वाढतात. जंत जनावरांच्या पचन संस्थेत राहून त्यांचं अन्न स्वतःसाठी वापरतात. यामुळे जनावरांच्या वाढीसाठी आवश्यक पोषक घटक मिळत नाही, परिणामी त्यांची वाढ थांबते. पावसाळ्यात दमट वातावरणामुळे जंताची संख्या वाढते आणि हिवाळ्यातही दव पडल्यानं जंत प्रादुर्भाव जास्त होतो. हीच प्रक्रिया जर वेळेवर थांबवली नाही तर तुमच्या जनावरांनी खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाही, परिणामी त्यांचं पोषण नीट होत नाही आणि ते अशक्त होतात. आता आपण पाहू जंताचे तीन प्रमुख प्रकार. गोल कृमी, जे शरीरात सहजपणे वाढतात. पट्टे कृमी, जे शरीरात अन्न शोषून घेतात. चपटे कृमी, जे जनावरांच्या शरीरात उपद्रव निर्माण करतात. यासोबतच जंतांच्या अनेक जाती उपजातीही आढळून येतात. जंतांचा प्रकार आणि तीव्रता माहिती असल्यास उपचार करणं सोयीचं जातं. तर मित्रांनो, आता तुम्हाला जंतांचा प्रवास कसा होतो हे समजलं असेलच. म्हणूनच आपल्या जनावरांचं वेळेवर जंत निर्मूलन करणं आवश्यक आहे. योग्य औषधं आणि पशुवैद्यकांचा सल्ला घ्या आणि तुमची जनावरं निरोगी ठेवा. तुमच्या गोठ्यात तुम्ही जंताविषयी काय उपाय करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.